Audio Jungle.
नमस्कार, आपण पाहत आहात ADARSH MAHARASHTRA NEWS. अहमदपूर उपविभागांतर्गत अवैध दारू विक्रीवर पोलिसांची मोठी कारवाई. सविस्तर वृत्त असे की अहमदपूर उपविभागीय पोलीस अधिकारी अरविंद रायबोले यांच्या नेतृत्वाखाली अहमदपूर उपविभागातील पोलीस ठाण्यांनी अवैध दारू विक्री करणाऱ्यांवर मोठी कारवाई केली आहे. या कारवाईत स्थानिक पोलीस ठाण्यांनी एकूण सहा गुन्हे दाखल करत सहा आरोपींना अटक केली आहे. याविषयी पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की अवैध देशी, विदेशी व हातभट्टी दारूच्या विक्रीवर नियंत्रण मिळवण्यासाठी पाच विशेष पथके तयार करण्यात आली होती. या पथकांनी अहमदपूर, किनगाव, वाढवणा आणि जळकोट या पोलीस ठाण्यांच्या हद्दीत एकाच वेळी छापे टाकले. अहमदपूर पोलीस ठाणे इथे एक गुन्हा दाखल, किनगाव पोलीस ठाणे इथे दोन गुन्हे दाखल, वाढवणा पोलीस ठाणे इथे दोन गुन्हे दाखल आहेत, तर जळकोट पोलीस ठाणे इथे एक गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या कारवाईमध्ये पोलिसांनी तीनशे वीस लिटर हातभट्टी दारू, अंदाजे किंमत रुपये तेवीस हजार आणि एकोणचाळीस देशी दारूच्या बाटल्या याची किंमत रुपये दोन हजार चारशे पंचेचाळीस असा एकूण पंचवीस हजार चारशे पंचेचाळीस रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. या यशस्वी कारवाईमुळे परिसरात अवैध दारू विक्री करणाऱ्यांवर वचक बसला असून समाजात शांतता व सुव्यवस्था राखण्यासाठी पोलिसांची ही मोहीम कौतुकास्पद ठरली आहे. उपविभागीय अधिकारी अरविंद रायबोले यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली असून पोलीस प्रशासनाच्या या भूमिकेमुळे सर्वत्र त्यांचे अभिनंदन होत आहे. आदर्श महाराष्ट्र न्यूजकरिता उदय गुंडिले, अहमदपूर. अशाच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी पाहत रहा आदर्श महाराष्ट्र न्यूज. धन्यवाद.